Rahul गांधींची Bharat Jodo Nyay Yatra सुरू झाली आहे. आज पालघर, मोखाडा आणि वाड्यामध्ये ही न्याययात्रा असेल. काल नाशिकमध्ये रोड शो नंतर Rahul Gandhi त्र्यंबकेश्वर चरणी लीन झाले आणि त्र्यंबकेश्वरमध्येच त्यांनी काल मुक्काम केला. आज आता मोखाड्यात त्यांचा रोड शो असेल, त्यानंतर वाड्यामध्ये ते नागरिकांशी संवाद साधतील, तर भिवंडीत त्यांचा रोड शो असेल. तर भिवंडीमध्येच आजचा मुक्कामही असेल. उद्या ठाण्यामध्ये टेंबीनाका इथे त्यांची सभा होईल. 17 मार्चला Mumbai तल्या शिवाजी पार्क इथे त्यांची सभा होणार आहे. तर Rahul गांधींची Bharat Jodo Nyay Yatra रविवारी Mumbai त दाखल होते. या यात्रेसाठी Mumbai त काँग्रेसनं जोरदार बॅनरबाजी केलेली दिसते. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी मनोज कुलकर्णी यांनी.
Rahul Gandhi यांची Bharat Jodo Nyay Yatra Mumbai त येत आहे. येत्या रविवारी त्या अनुषंगाने मोठी सभा सुद्धा Mumbai त होणार आहे आणि Mumbai त अनेक ठिकाणी बॅनरबाजी करण्यात आल्याचं पाहायला मिळते. येत्या रविवारी
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है। इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है।
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
Mumbai तल्या शिवाजी पार्क या ठिकाणी Rahul Gandhi यांची ही सांगता सभा होणार आहे. बहुतांश नेते जे आहेत Congress चे मोठे ते येणार आहेत. त्याचबरोबर महाविकास आघाडीतल्या नेत्यांना सुद्धा या ठिकाणी आमंत्रण देण्यात आलेलं आहे. त्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी होण्याची शक्यता आहे आणि त्याचसाठी ही बॅनरबाजी करण्यात आल्याचं पाहायला मिळते आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट निलेश मनोज कुलकर्णी, Zee 24 taas, Mumbai.